नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. आम्ही एक फार साधी भूमिका ह्या निवडणुकीच्या काळात घेतलेली आहे की शक्यतो जे Video उपलब्ध आहेत, जे वक्तव्य उपलब्ध आहेत, जशाला तशी तुमच्या समोर ठेवायची. आणखी पुन्हा असं कोणी म्हणू नये की म्हणायचं एक होतं आणि तुम्ही दुसराच अर्थ काढायला लागला. मुस्लिम उलेमा काउन्सिल, पर्सनल लॉ बोर्ड, काय काय ज्या ज्या सगळ्या संस्था असतील त्यांनी अधिकृतरित्या महाविकास आघाडीकडे जी मागणी केलेली होती, ज्या मागण्या त्यांच्या समोर ठेवलेल्या होत्या त्याच्यावरती आम्ही Video केला. ते पत्रक आता सगळ्यांच्या समोर आलेले आहे, सतरा मागण्याचं ते पत्रक आहे. आता त्याच्या पुढे जाऊनचा जो मुद्दा आहे, सज्जाद नोमानी म्हणून जे काही तथाकथित मौलाना आहेत, काय त्यांचं मुस्लिम समाजात स्थान आहे तेच जाणे, त्यांचं किती मुस्लिम लोक ऐकतील की नाही आपण हे पण नंतर विचार करू. सगळ्यात पहिली गोष्ट अशी आहे की जेव्हा ते वोट जिहाद हा शब्द प्रयोग ते स्वतः करतायत, माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री, विरोधी पक्ष तेव्हा सक्रिय होते ते देवेंद्र फडणवीस यांनी हा Video त्यांच्या एका भाषणामध्ये शेअर केलेला आहे. सज्जाद नोमानी काय म्हणतायत तुम्ही ते ऐका, म्हणजे मी तुम्हाला त्याच्यावरती वेगळं असं बोलेन. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या भाषणामध्ये हा जो Video आहे, हा जो त्यांचा ऑडिओ आहे, समजा त्याच्यामध्ये तो ऑडिओ दिसतोय सज्जाद नोमानींचा, तुम्ही ऐका.
इस बात की तरफ भी तवज्जो दिलाना चाहता हूं कि Maharashtra के इलेक्शन ने ऐसी अहमियत हासिल कर ली है कि अगर यहाँ वो जीत गए वो जीत गए हरियाणा की जीत के बाद, तो उसके बाद उनके हौसले बहुत बुलंद हो जाएंगे और फिर Delhi सरकार और फिर Delhi सरकार आ, वो नए हौसलों के साथ नए हौसलों के साथ दस्तूर की तब्दीली जैसे अपने नापाक इरादों की तकमील की तरफ आगे बढ़ेगी। और अगर Maharashtra में उनको शिकस्त उनको शिकस्त उनको शिकस्त हो गई तो इत्तलाआत के मुताबिक Delhi सरकार भी बहुत दिन तक नहीं ठहर पाएगी। Delhi सरकार भी बहुत दिन तक नहीं ठहर पाएगी, बहुत दिन तक नहीं ठहर पाएगी। तो हमारा निशाना सिर्फ Maharashtra सरकार नहीं है, बल्कि मरकजी हुकूमत है और मुल्क का मुस्तकबिल है। मरकजी हुकूमत है और मुल्क का मुस्तकबिल है। और मैंने कल एक यूट्यूब चैनल के इंटरव्यू में ये बात भी कही कि ये कैसा वोट जिहाद है, वोट जिहाद है, वोट जिहाद है।
तुम्ही ऐकलत? आता आम्ही जे तुमच्या समोर ठेवतो आहोत दोन महत्वाचे मुद्दे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे एकदा लोकशाही म्हणल्याच्या नंतर तुम्ही असं म्हणू शकता की तुम्हाला तुमच्या एखाद्या मतदार उमेदवाराचा प्रचार करण्याचं, पक्षाचं, विचारसरणीचं पूर्णपणे स्वातंत्र्य आहे प्रचार करायचं, किंवा दुसऱ्यावरती टीका करत असताना हे पण स्वातंत्र्य आहे.
पण तुम्ही जेव्हा ठरवून ठरवून एका पूर्णपणे धर्माच्या अनुयायांना असं म्हणता की आपल्याला यांना पाडायचं, यांच्या विरोधामध्ये वोट जिहाद करा, आता इथे सगळ्यात मोठा हल्ला लोकशाहीवरती होतोय असं आम्ही मानतो. हां, तुम्ही भाजपचे एक विशिष्ट विचारसरणी आणि हे म्हणत असताना तुम्ही सगळ्यांना म्हणजे खरं तर प्रत्येकानं प्रत्येकाला आव्हान केलं पाहिजे लोकशाहीमध्ये की आपलं म्हणणं पटवून देणे आणि दुसऱ्याचा मुद्दा खोडून काढणे. पण जर तुम्ही असं म्हणणार असाल की मुसलमानांनी असं करावं, मराठ्यांनी असं करावं, ब्राह्मणांनी असं करावं, वंजाऱ्यांनी, दलितांनी, तर हे सगळे जे जे काही अशी आव्हानं आहेत ही लोकशाहीला घातक आहेत. यापूर्वीचा पण तुम्हाला मी एक मुद्दा सांगतो. ठरवून ठरवून दलित जेव्हा ज्यांना राजकारण करायचे, दलित पक्ष, दलित संघटना, आमची वेगळी मतं, आमचं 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 असं करत असताना मुख्य प्रवाहापासून ही सगळीच्या सगळी चळवळ तुटल्या गेली. याचा फायदा असा उचलला गेला की मुख्य प्रवाहातले जे पक्ष होते, राजकीय पक्ष, त्यांनी महारेतर दलित म्हणजे या सगळ्या डाव्या रिपब्लिकन चळवळी तथाकथीमध्ये आताचे नवबौद्ध पूर्वाश्रमीचे महार यांच्याच नेतृत्वाची चलती होती. त्याला पर्याय म्हणून आता सगळ्या प्रस्थापित पक्षांनी त्या तुलनेमध्ये बाकीचे जे दलित आहेत म्हणजे महारेतर दलित, त्या सगळ्यांना जवळ केलं, त्यांना पदं दिली, त्यांना निवडून आणलं, त्यांना मंत्री केलं, अमुक तमुक ढमुक. आता याच पद्धतीने मुसलमानांमध्ये हे सगळे असं म्हणतायत की सगळे मुसलमान एक आहे, सगळ्या मुसलमानांनी अशा पद्धतीनं वोट जिहाद करावा, आणि तो मालेगावमध्ये प्रत्यक्ष आला सुद्धा. आम्ही त्याचा Video केलेला आहे नुकताच, तुम्ही बघा. यामध्ये प्रत्यक्ष मालेगावला त्या ज्या उमेद अहमद जो आहे, सिराज आहे, मग त्याच्या खात्यावरती एकशे पंचवीस कोटी रुपये आले आणि त्याचा वापर करून घेऊन त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये गठ्ठा मतदान हे भाजपच्या विरोधामध्ये एकाच उमेदवाराच्या पाठीमागे लावलं. आता ह्या सगळ्याच्या पाठीमागचे आता जर ह्याची उलटी प्रतिक्रिया उमटली जी आता सध्या उमटते आहे, जर तुम्ही चौदा पंधरा टक्के असलेल्या मुसलमानांना एकवटण्यासाठी प्रयत्न करतात, पैसा लावतात, शक्ती खर्च करतात, आव्हान करतात, तर फार साधी गोष्ट आहे, उरलेली पंच्याऐंशी टक्के पण एकत्र येऊ शकतात. केरळचा एक फार गंभीर मुद्दा समोर आलेला आहे. आपका अखबारवाले प्रदीप सिंग जे आहेत त्यांनी त्याच्यावरती Video केलेला आहे, इतर कोणी करत नाही. आम्ही वारंवार हे सांगतो की इंग्रजी आणि हिंदीमध्ये पत्रकार ज्या पद्धतीनं वेगवेगळे विषय पुराव्यासकट तुमच्या समोर आणतात, ठामठोकपणे मांडतात, तसे आपले हे मराठी चिंधी पत्रकार लिब्रांडू करायला तयार नाहीत. केरळमधलं प्रकरण असं आहे की तिथल्या एका ख्रिश्चन बहुल असलेल्या गावावरती वक्फ बोर्डने अधिकार सांगितला आणि जेणेकरून तिथल्या जवळपास ऐंशी पंच्याऐंशी टक्के कुटुंबाच्या जमिनी चालल्या आणि ते ख्रिश्चन आहेत. पुन्हा यापूर्वी सुद्धा तो जो फादर जोसेफ होता त्याचे हात काटले कापले होते का तर तुम्ही ब्लास्फेमी म्हणजे तुम्ही पैगंबर साहेबांच्या विरोधात बोलले म्हणून तथाकथित. आता पहिल्यांदाच केरळमध्ये असं चित्र घडतं आहे की आधी हिंदू त्रेपन्न चोपन्न टक्केपर्यंत असलेले, त्याच्यानंतर ख्रिश्चन सतरा अठरा टक्के इतकी संख्या आहे आणि मुसलमान चोवीस पंचवीस टक्के. जर मुसलमान आणि ख्रिश्चन एकत्र असायचे ती संख्या हिंदूंच्या खरं तर जवळपास जायची.
आणि हिंदू जास्त असताना सुद्धा हे एकत्र आहेत, एक गट आहेत म्हणून हिंदूतलं काही जरी घेतलं तर आपोआप असं अशा पद्धतीनं ते एका अर्थाने हिंदू विरोधी सरकार तयार व्हायचं किंवा धोरणं तयार व्हायची. आता पहिल्यांदाच असं घडतं आहे की हे ख्रिश्चन पण आपण मुसलमानांच्या बरोबर किंवा ज्या पद्धतीनं मुसलमानांनी आपल्यावर अत्याचार केलेले आहेत, वोट जिहाद, त्याच्यानंतर लव जिहाद, त्याच्यानंतर लँड जिहाद आता आणि मनी जिहाद, हे चार जिहाद जे आहेत हे सगळ्यात मोठा तोटा केरळमधल्या ख्रिश्चनांना सोसावा लागतोय. हजारो केरळी ख्रिश्चन मुली ह्या लव जिहादच्या त्या झपटमध्ये अडकलेल्या आहेत. आता जर हे ख्रिश्चन जी आता प्रक्रिया सुरू झालेली आहे हिंदूंबरोबर स्वतःला जोडून घेणार असतील की जे पूर्वाश्रमीचे हिंदूच आहेत, नंतर ते कन्वर्ट झाले, तर मग त्या सगळ्यांची मिळून एक आपोआपच नवीन वोट बँक तयार होती आणि जी ह्या मुस्लिम वोट बँकेला उत्तर म्हणून समोर येते. मग अशा वेळी ह्यांच्याकडे काय उत्तर आहे? तुम्ही अल्पसंख्याकांचं हित म्हणत असताना तुमच्या सोयीसाठी म्हणून मुस्लिमांबरोबर बाकीच्यांना पण घेत होते, आतंकवादी शिखांना सुद्धा प्रोत्साहन द्यायचे, हेच सगळं धोरण होती का? तर यांना जाणीवपूर्वक हे अशा पद्धतीनं करायचं होतं. आता सज्जाद नोमानी जेव्हा की Maharashtra मध्ये सरळ सरळ असं म्हणतायत की हा फक्त Maharashtra च्या निवडणुकीचा विषय नाही, देशाच्या राजनीतीचा विषय आहे आणि ह्याच्यामुळे जर वो जीत गया, वो जीत गया म्हणजे मोदी, वो जीत गया तर म्हणजे ह्याच्या त्यांना बळ मिळेल, जसं आता हरियाणामध्ये झालं, हरियाणामधून Maharashtra मध्ये झालं, आणि अगर वो जीत गया, अगर म्हणलं की मग ह्यांचं सगळं अडचणीमध्ये आलं. पण त्याच्या पुढचं जे वाक्य जास्त भयानक आहे लोकशाहीला घात, जसं मी पहिलं म्हणलं की तुम्ही अपील करता, दुसरं ते असं म्हणतात की अगर हम जीत सके तो हम उनको गिराएंगे, वो सरकार टिक नाही सके. कुठली? Delhi तली. Delhi तलं सरकार पडायला काय झालं? आमचा फार साधा प्रश्न आहे. Maharashtra तला निकाल समजा महाविकास आघाडीच्या बाजूने लागला, महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री Maharashtra मध्ये झाला, मग याच्यानं Delhi चं सरकार कसं काय पडणार? आत्ताच निवडणुका झालेल्या, चारच महिने झाले Delhi च्या निवडणुका होऊन, म्हणजे केंद्रीय पातळीवरच्या सार्वत्रिक निवडणुका, आणि तुम्ही लगेच पाच चार पाच महिन्यामध्ये अशी गोष्टी करता की ते सरकार पडलं पाहिजे, जेव्हा की लोकशाहीच्या मार्गाने तुम्हाला सगळा अधिकार आहे पूर्णपणे निवडणूक लढवायचा, पक्ष स्थापन करायचा, असा जहरीला प्रचार करायचा. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली सज्जाद लोन सारखी असं वाटेल तसं बोलतात, त्यांना काही आपलं घटना हे करत नाही, पूर्णपणे स्वातंत्र्य देते. आणि हे आत्ताच अशा गोष्टी करतात की आपण या ठिकाणी तो उसको हराएंगे, म्हणजे भाजपला या ठिकाणी हरवायचं, देवेंद्र फडणवीसला हरवायचं, हे ठीक आहे, या ठिकाणी तुमचं सरकार स्थापन होईल ते मला ठीक आहे, पण याच्यामुळे Delhi चं सरकार पडणार कसं काय? ही जी मानसिकता आहे की ते सरकार जे वैध मार्गाने निवडणुकीच्या द्वारे निवडून आलेलं आहे, त्यामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात पहिल्यांदाच विरोधी पक्ष पण निवडून आलेला दोनशे चौतीस इतकी त्यांची संख्या आहे. असं असताना तुम्ही असं कसं काय बोलू शकता की आपल्याला ते सरकार पाडायचे म्हणून?
म्हणजे ह्या ज्या सगळ्या आम्ही जो वारंवार जो आरोप करतो आहोत, जी आमची तक्रार आहे ती हे केवळ एक पक्ष आणि दुसरा पक्ष अशी नाहीये. ही सगळी मांडणी लोकशाही विरोधी आहे, संविधान विरोधी आहे, आपला देश विरोधी, देशघातक आहे. आणि जी आपली उदात्त अशी सनातन परंपरा आहे, जी उदारमतवादी अशी आहे, जी लोकशाहीला पोषक अशी आहे, तिच्यावरती हल्ला करणारे ही लोक आहेत, म्हणून आमचा आक्षेप आहे. वीस तारखेला मतदान आहे आणि अशा पद्धतीचे अतिशय काय म्हणता येईल त्याला आव्हानं समोर उभी राहिलेली आहेत की जे देशाला घातक आहेत, लोकशाहीला घातक आहेत. तुमच्या सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे, ज्या पद्धतीनं हे सगळे धर्मांध असे लोकशाही विरोधी कृत्य करतायत, प्रत्यक्ष घोषणा करतायत, जाहीरनामे त्यांच्या समोर येत आहेत, त्याच्या विरोधामध्ये तुमची फक्त एक कृती पुरेशी आहे. घरातून बाहेर पडा आणि मतदान करा. तुमचं एक मतदान यांच्या कृतीला दिलेलं चोख उत्तर आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.